बघा आम्ही कुठं आलोय. बघा आपला सनी भैया. सन्या काय तिथं उभा राहा, तुमचा फोटो काढते मी. तोंड दिसत नाहीत बरं का, पण तरी काढून ठेवते. <laughs> थांब जवळून काढते.
अरे इधर खड़े रहे ना, इधर खड़े रहो, इधर लाइट ज्यादा है.
हम्म. तर बघा इथं सन्याचा आणि कावीचा फोटो काढणार आहे. हो का इथं थांब इथं
हाँ इधर आओ.
दीदी, ह्याला क्लिक करायचं असं जरा जवळ घेऊन झूम मध्ये ह्याच्यावर क्लिक करायचं, ऑटोमॅटिक फोटो निघतोय. तर आता आम्ही आलोय बघा इथं अं, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान, ह्या उद्यानला आलोय. कारण आता आम्ही अंधारात आलोय ना, त्याच्यामुळे तुम्हाला काय क्लिअर दिसणार नाही, पण जेवढा क्लिअर दिसेल ना तेवढं मी तुम- तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करल. तर चला आता आपण जाऊ पुढं. तरी पण हे लोगो बघू झूम करून. ओके. बघा आता इथं आम्ही आतमध्ये आलोय. वा, हा जा तिथं थांबा, आता तुमचा तिथं फोटो काढते.
जाओ तुम भी जाओ.
हा हे पण निघलं ना. तर इथली काय जास्त माहिती नाही मला, त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त दाखवायचा प्रयत्न करते आणि फोटो काढते यार पोरांची पण, कारण हे आठवण असते, काय माहिती ह्याच्यानंतर येणं होतंय नाही होतंय मला. तर चला आता आपल्याला ही दीदी घेऊन फिरणार आहे, ती काय व्हिडिओ मध्ये येणार नाही, पण ती आम्हाला दाखवणार आहे, कारण ती इथलीच असल्यामुळे तिला इथलं बऱ्यापैकी काय माहिती आहे. तर आता आपण जायला सुरुवात करू. फोटोच्या टायमाला ह्याच्यावर क्लिक.
चल
ऋषी बघ इकडे.
माझे चुका झालं. चला तिकडे चल.
तर इकडं नदी आहे वाटतं आणि सगळं का नाही असं लायटिंगच आहे. मला तर काय नदीवर जायची भीती वाटते, पण बघू आता पोरं चालल्यात.
चालू आपण
तिथं काय
नदी नौकल है नदी
नदी नाही, तलाव तलाव.
ना.
एवढं देव असलं.
हा, असं वर खाली इकडं तिकडं जायचं फिरायचं. जायचं का आता पलीकडे?
काय खेळायला नाही.
हम्म. कसा नाही कसा पळतोय, <laughs> कावे पण पळायला लागले. आणि हा बघा इकडून असं आहे, सगळी माणसं बिनसं बसलेले ते. हे सगळ्यात उंच आहे. मला वाटलं सगळीकडं म्हणजे नाही का
इथं दगडाने बघ कसं सजवलंय.
सगळीकडं म्हणजे आमच्या गावाकडं चांगला निसर्ग आहे, पण इकडं का नाही.
बघ, दगडाने सजवलंय इथं. इथं दगडाने किती भारी सजवलं.
रांगोळी काढली.
सनी हरवतोय बघ सनी इथं द्या. सगळं लाईट लाईट काय दिसत?
गेला का सन्या?
कुठे गेला सगळं लाईटिंग? तिथं कशाला कसा पडलेला
तर आम्ही इथं आलो होतो फिरायला. इथं का नाही द- दिवस आले असते तर भरपूर अशा रील्स काढल्या असत्या, पण इथला एक नियम आहे, इथं दिवसभर बंद असतंय आणि रात्रीचं चालू असतंय.
तर रात्री ह्या लाईट
आणि इथं आल्यावर का नाही एवढे एवढे कपल बघितले, एवढे कपल बघितले की मला आमच्या कारभारचीच आठवण आली. म्हणलं जाऊ द्या, आपली लेकरं तर घेऊन आली. तर हो का आम्ही कुठं बी जाऊ द्या बघा, हो का आमची असली फॅशन आहे. आम्हाला वाटतं इथं का नाही गार्डन नाही, पण इथं नुसता माळ आहे आणि तिथं कुसळा आहे, तर चला लोळा, ही असली पद्धत आहे आमच्याकडं. तर आता का नाही आम्ही इथं फोटो बिटो काढल्यात, रील्स काढल्या, तर फेसबुकला जाऊन बघा आमचे फोटो बिटो.
ते डॉल्फिन.
आता आमची लेकरं हो का इकडून गेले की तिकडं, आणि आम्ही इकडून गेलो की तिसरीकडंच. दोनदा चुकली बघा सन्यान कावी. <laughs> तर आता आम्ही निघालोय बघा. हो का अशा टोप्यान बिप्यान हाय. अव इथं बघायला जर आलं ना लय भारी वाटतं या बघाय, म्हणजे इथं का नाही बघण्यासारखं काय नाही, पण इथं एकदम प्रसन्न वाटतं, मोकळी हवा, आपल्या गावाकडची हवा.
मम्मी, ते डॉल्फिन ऐक
इथं काय बाबळीचं झाड लावलंय काय? इथं डॉल्फिन मासा, इथं डॉल्फिनच आहे ना, डॉल्फिन मासा इथं, आणि त्यांच्या तोंडातून पाणी येतंय बघा.
हा
पण हे दिवस असता तर दिसलं असतं, पण रात्र असल्यामुळे दिसत नाही. इथं बहुतेक बाबळीचं झाड उगावलंय.
हा.
बाबळ
अगं तिकडे बी बोल.
आमच्या गावाकडे बाबळी तोडतात आणि लिंबाची झाडं लावतात. ते तुमच्या इकडे कशाची झाडं लावतात सांगा. आमच्या इथं गार्डन गुलाबाची झाडं दिसली की गार्डन, इकडे बाबळीच्या झाडाचंच गार्डन आहे. काय माहिती बाबळीचं आहे का कशाचं आहे, पण निर्गलीची हे ते झाड आहे. तिथे जायचं का मग आपण?
चला घसरगुंडी खेळायला.
निघू मग. हा पोरांना अजून घसरगुंडी खेळायची आहे.
चला तिथं व्हिडिओ काढ.
कुठं
तिथं घसरगुंडी.
मग काय तर.
मस्त आहे बरं का पुण्यात बी भरपूर काय काय बघायसारखं. मला वाटलं फक्त आमच्या गावाकडंच आहे काय की माळ हे ते.
ड्रिंक
लोक लय नावं ठेवायला लागल्यात, काय म्हणायला लागल्या तुम्हाला सांगते. एक जीव हाय, जीवाला एन्जॉय व्हायचं, केसांना नावं ठेव. हो का, लोकांच्या मर्जीसारखं जर जगायचं म्हणलं तर मला जगणं लय कठीण होईल. त्यामुळं मला का नाही माझ्या मर्जीनं जगायचंय, लोकांच्या नाही. तर <clears throat>
चांगलं जा ना. तर नाही, इथं बाबळीचं झाड आहे. नवीन आहे बाबळीचं झाड का? नवीन आहे का? नवीन आहे बाबळीचं झाड.
बाबळीचं नाव आहे झाड, बाबळीसारखी फुलं आहे ते. हा
हम्म.
तिथं काय आता दिसेना, आपण पुढं जाऊ जरा.